ताईचा झाला, इजूभाऊ झाला, रामभाऊ झाला, या सगळ्यांच्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी हिंट भेटतीये, हो की नाही? ओम भाऊनं मला बोलवलं किंवा आम्ही इकडे फिरायला जाणार आहे, तिकडे फिरायला जाणार आहे, काय विषय पूर्ण क्लिअर करू का या व्हिडिओमध्ये? बरं करतो. तर विषय काय झालेला आहे माहिती आहे का? इकडे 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 ही व्हायच्या आधी नाही का, ऐ होय चल बोल, चल बोल बोल काय तुझं? कोमल परी आणि पिऊ सारखी दिसती. हां मित्रांनो, जे लोक आमचे व्हिडिओज बघतात ना खूप दिवसापासून, तर त्यांना आम्हाला सांगा काय पिऊ बा का बेटा कुठं जायचं मला दाखव बरं.
फिरायला जायचं. दोन मिनिट.
ओके, हे दोन मिनटं थांबा म्हणते ती. तर हे चिकन बघा, आता इथं थोडा पसाराच आहे, काय करणार पकड. हे बघा, एकदम टेस्टी असं चिकन तयार झालेलं आहे. नमस्कार करना, नमस्कार करना. अगं नमस्कार कर ना सगळ्यांना, कर लवकर. अगं बावळटेस का तू? काय करताय सगळेजण, मजेत आहात ना? असं सगळं बोलायचं. हे होय होय तिकडे चल चल, मग जवळ यायचं, चल चल ठेवते कंगवा. शिट्ट्या कोमल, शिट्टी शिट्टी खाली कर, शिट्टी खाली कर. खूप सारा नॉईस, खूप सारा आवाज येतो. परी ऐक ना, इकडं रितू झोपलेली, तिला दाखवत नाही कारण की नेमकीच माझी झाली, तिला आंघोळीला जायचंय. फक्त तोंड दाखवू शकतो मी सध्या तुम्हाला. हे बघा, हा तर ती काय करू लागली माहिती आहे का? आता पंधरा मिनिटापासून नाही का पालथा पडायचा प्रयत्न चालू आहे, पण पालथा काही पडता येत नाही तिला. काय राव, चल. तर इकडे कोमल आहे. कोमल सकाळ सकाळी स्वयंपाकाच्या तयारीत लागली. कोमल काय बनवले आज जेवायला, काय स्पेशल काय आहे सांग बरं?
चिकन
अरे असं स्पेशल चिकन आहे तर स्पेशल चिकन म्हणणं असं, हां तर चिकन म्हणून लगेच त्या चिकनचा अपमान करायला लागलीस नाही का?
स्पेशल चिकन.
पलटवती पोळी बघा काय चपात्या फुगतात माझ्या बायकोच्या. आणि इकडे साईडला करपल्या पण, कारण की त्याला तेल लावलेलं नाही आहे आणि मला बिना तेलाच्या चपात्या पाहिजे नाही का गं?
हम्म.
कारण की डाएट वगैरे थोडं सुरू झालेलं आहे, तर त्या हिशोबाने कोमल मला सपोर्ट करते आहे. कोमल खूप सपोर्टिव्ह नेचरची आहे, असा विषय आहे. तर रोहिणी आणि कोमल करताय स्वयंपाक. इकडं पिऊ आहे, पिऊला काय दाखवत नाही. इकडं आजीबाई आहे का? आजीबाई, आजीबाई तुम्ही काय करता आजी? हां,
भाजीपाला निसरी भाऊ.
भाजीपाला निसता का कोथिंबीर निसता?
कोथिंबीर.
काय बाप्पा, बरं आहे का तुमचं आता?
हा बरं.
हां, तुम्हाला खोटं वाटत असेल पण माझा आवाज ऐकला ना, हे बघा हातपाय हलते. लय अवघड आहे बाबा जिंदगी या पोरीची.
इथे हेच आवडून द्यावं.
माझा आवाज ऐकला की उठते.
हो.
हा ड्रम कशासाठी आणला तर माहिती आहे की तुम्हाला सांगतो ड्रमची कहाणी. हा हा जो ड्रम आहे ना, पुण्याला पाण्याचा प्रॉब्लेम असतो उन्हाळ्यामध्ये, असा विचार करून हा ड्रम इकडे आणला होता. म्हटलं इथं भरून ठेवता येईल, पण त्यामध्ये आता गहू भरून ठेवलेले, कारण गहू आपल्याकडे खूप होते, त्यामुळं तो ड्रम इकडे आणला होता. तर यांचा असा विषय बघा. आणि काही लोक कमेंट्समध्ये खूप सारं काही बोलत आहे. मला दोन चार कमेंट्स अशा आल्या की दादा प्लीज त्यांना इग्नोर कर आणि पुढे चाल, कारण की बोलणार लोक बोलतच राहतील, त्यामुळे विषय. आणि आम्ही एक प्लॅन करतोय. तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही चार पाच दिवसापासून स एक मिनिट हा, तुम्हाला असं वाटत नाही का की चार पाच दिवसापासून ताईचा झाला, इजूभाऊ झाला, रामभाऊ झाला, या सगळ्यांच्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी हिंट भेटतीये, हो की नाही? ओम भाऊनं मला बोलवलं किंवा आम्ही इकडे फिरायला जाणार आहे, तिकडे फिरायला जाणार आहे, काय विषय पूर्ण क्लिअर करू का या व्हिडिओमध्ये? बरं करतो. तर विषय काय झालेला आहे माहिती आहे का? इकडे इकडे इकडे
हे.
ही व्हायच्या आधी नाही का आम्ही नाही का एकवीरायला बोललो होतो की हिला दर्शनाला घेऊन येईन म्हणून. म्हणजे मी बोललो होतो पर्सनली की परीला दर्शनाला, म्हणजे मुलगी झाली तर तिला मी दर्शनाला घेऊन येईन असं मी बोललेलो होतो एकवीरायला. इथंच आहे लोणावळा कार्ला डोंगर. तर मी एकदा जाऊन आलेलो आहे, तेव्हा कोमलला जमत नव्हतं आणि ही पण लहान होती. आता ही थोडी मोठी झाली तर हिला दर्शनासाठी घेऊन जाऊ असा विचार चालू होता नाही का.
हा.
तर एकवीर आईला जायचा विचार चालू आहे डोंगरावर. आजीबाईला पाहिजे आहे ना आजीबाई?
हा हो हा. मी नाही पाहिली.
हां, आणि हिला पण जायचं आहे परीला. तर माझी ही नवसाची लेकी, माझी नवसाची माझी नवसाची लेकी, नवसाची.
पाहिली मी.
तुला पप्पा आवडतात ना?
हा.
हां. तर ते जेव्हा मी पिऊला जेव्हा लाड लावतो ना, तेव्हा तिला असं वाटतं की पप्पानं मला लाड लावला पाहिजे, माझे पप्पा आहे, माझे पप्पा आहे. तर हिचेच पप्पा आहे बाबा. आणि पिऊचे पप्पा. पिऊ बी दिदी नाही का तुझी बहीण नाही का पिऊ?
हाय.
आणि रितू बी दिदी नाही का?
पप्पा इधरच लावला, इधरच लावलाय पप्पा.
हां हां.
हा.
इधर मध्ये दरवाजा लावला ना.
तर असा विषय. तर तो नवस पूर्ण करण्यासाठी म्हणा किंवा दर्शनासाठी म्हणा, आम्हाला तिकडे जाणंच आहे. तर तिकडे जातोय आम्ही आता.
तर तो विषय येतोय म्हणून म्हटलं आता पुण्याच्या जवळच आलेलो आहे, तर एकदा दर्शन करून येऊ लोणावळ्याला, नाही का परी? तर एकविरायला जायचा विषय आहे आणि ते नवस पण पूर्ण करायचा विषय आहे. त्यामुळं हे कोणी तुम्हाला सांगितलं नसन, फक्त हे चालले लोणावळ्याला चालले फिरायला वगैरे असं यांचं चालू असं. पण त्यातल्या त्यात विजू भाऊचं कसं आता, कारण की कार्ला डोंगरावर जायचं म्हटलं तर राधिकाला जमणार नाही, कारण की त्यांच्या घरी पण नवीन पाहुणा येतोय.
हा.
पण काहीतरी ॲडजस्टमेंट करून कसं करून ट्राय करायचा प्रयत्न चालू आहे. आणि ताई पण येईल भाऊजीसोबत कदाचित आली तर, ती नाही आली किंवा विजू भाऊ नाही आला तर आम्ही स्वतः जाणार आहोत.
हिरो येत नाही म्हणून.
हां, आणि तुम्हाला सांगतोय एवढं सगळं बोलत होतो मी तरी माहिती आहे का आमच्या झोक्याला डोळे आलेले आहे बघ. झोक्याला लय डोळे आले, टुकडुक टुकडुक टुकू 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 टुकू. का रे झोक्या झोपणारे बोक्या,
झोपती
बापा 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 झोप हो बाहेर, जर बाहेर बाहेर बाहेर.
झोपती
हा झोपली झोपली, नाही उठवतो बाबा.
झोपती.
हां, तर इकडं आजीबाई आहे, आजीबाईसोबत जरा डिस्कशन केलेले आहे. आई तिकडे तिची मालिश करते डोकं, आणि दादा जेवण करताय. आणि इकडच्या आमच्या ह्या बाया लेडीज ज्या आहेत या स्वयंपाकाच्या तयारीचं चालू आहे. कोमल, दोन चार दिवसापासून सगळ्यांच्या व्हिडिओमधून तुला काहीतरी हिंट भेटतीये का? कुठं जायचं आहे, काय जायचं आहे? इजी भाऊने व्हिडिओ टाकला लोणावळ्याला जायचं आहे, ताई म्हणते ओम भाऊ म्हणतोय पुण्याला या, तर कदाचित तुम्ही फॅमिली ट्रिप तर नाही करताय ना?
करू ना.
ए थांब, रडती का बरं?
करू ना.
कुठं जायचं आहे माहिती आहे का तुला
लोणावळा.
लोणावळ्याला? काय
फिरायला जायचं आहे.
बाप्पा, मी आता काय सांगितलं मित्रांनो ते सगळं इग्नोर करा, यांना फिरायलाच घेऊन जाणार आहे काय.
आम्ही चाललो जालन्याला चाललो आम्ही.
हां, आणि ही रोहिणी आहे ना तिच्या नवऱ्यासोबत चाललेली जालन्याला.
नाही.
हा ना, या पिऊला घेऊन चालली ना तू?
येऊ.
रितूला, सॉरी,
नाही नाही, मी पुढच्या वेळेस जाणार.
पुढच्या महिन्यात जाणार आहे का? हां, हिला भूक लागली म्हणून ही रडायली, खरं सांग. ती दादा बसलेली जेवायला, जा दादासोबत, उठ चल उठ, उठ लवकर.
आता थोडी काय सण आहे काय.
पण आहे आता सण वगैरे काही नाही आहे, आता मधातच काय जायचं नाही का. आता तुम्ही म्हणाल की कोमलला धाडलं तर कोमलचा शंभर किलोमीटरचा प्रवास, रोहिणीचा साडेतीनशे चारशे किलोमीटरचा प्रवास, पण ठीक आहे, तिची इच्छा असेल तर ती जाईल. पण मग आता कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, आता मी बोलायला गेलो ना मग माझं तोंड दिसतं बघा. मी रामभाऊला म्हटलो की आपल्याला इकडे जायचं आहे बाबा, तू सध्या काही जाऊ नकोस, तर तो म्हणतोय मग वहिनी गेलत्या, मग रोहिणीने जायला नाही पाहिजे का, मग तिकडे गेला तर हे इकडे सगळं मिस होणार नाही का, सगळं प्लॅनिंग केलेलं सगळं पांगणार नाही का. आता मी इथं हे नाही म्हणत की माझंच प्रत्येक वेळेस खरं असतं, पण सांगून पण तसंच करायचं म्हटलं ते मला पटत नाही. आज रात्री जातोय तो जालन्याला, उद्या वापस येईल असं तो बोललाय, पण ठीक आहे बघू, सगळं काही चालूच राहत आहे. आणि परी काही माझ्या पिच्छा सोडत नाही, मी घरी असलो की. काय करायचं सांगा बरं, काय खाल्लं?
पोळी.
हा मग जा ना, जेवण कर ना मग. असे थांबून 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 एक एक घास काय खाती? जा, उठ उठ जा. हम्म. मला तिथून जावं लागेल तेव्हा ती इथून जाईल. लय अवघड विषय आमचा, काय सांगू तुम्हाला. हम्म. रितू बघा, रितूचा थोडा सुद्धा आवाज येणार नाही. रड ती रडत नाही काही नाही. आंघोळीच्या टायमाला एकदम व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण पिहूच्या अंगात काय येतंय काय माहिती. आज कोमल लय त्रास झाला तिने, हदपेक्षा जास्त त्रास झाला तिने सकाळी, माहिती आहे साडेपाचला.
नाही, पाचलाच उठली तू.
काय असं मला काही समजायचं, नुसतं जोर जोर आरडते, हो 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 करते.
नाही, परी उठली सुसाठी, मग तिच्या आवाजाने ती उठली, मग ती तिने शी केली.
हां हां बापा. तर असा यांचा विषय आहे बघा. आणि भाजल्या शेंगा, इकडं शेंगा आणल्यात विकत आम्ही भुईमुगाच्या. हो
आणि पप्पा लागला आता.
हाव का? अरे बा, मला लागले पायाला बाबा, काय सांगू, ठेस लागली पायाला. तर परी कालपासून परेशानी, पप्पाला लागलं पप्पाला लागलं.
पप्पा गोळी खा ना.
गोळी खाऊ का? बाय. चला, त्या रितूची आंघोळ झाली की मी एक थोड्या वेळात तुम्हाला परत भेटतो. ओके, चला. ऐ ओय, चल बोल,
नाही करायचं.
चल बोल, बोल काय तुझं? कोमल परी आणि पिऊ सारखी दिसती. हा मित्रांनो, जे लोक आमचे व्हिडिओज बघतात ना खूप दिवसापासून, तर त्यांना आम्हाला सांगा काय. पिऊ बा का बेटा, कुठं जायचं?
फिरायला जायचं मला.
कॅमेरा मागायला, कॅमेरा. हा येडा बाई,
मला बी जायचं फिरायला.
तुला नाही यायचे. हा तुला नाही यायचं.
मला जायचं.
हां तू घरीच थांबायचं. लांब हो, लांब हो, लांब हो, चला असं जवळ नाही यायचं.
इकडं इकडं आहे पा, इकडे आहे ना पिलो, इकडे आहे ना, माझ्याजवळ आहे ना, माझ्याजवळ, माझ्याजवळ नाही येत.
लांब बस तिकडं, तिकडं मम्मीकडे बस, चल मम्मीकडे बस, चल मम्मीकडे बस, तिथं बस.
माझी नाही तू.
तिथं बसली तर नेईन मी, त्यात नेणार नाही.
हा
हां
बसली तर नाही नेणार.
बसली तर नेईल.
बघ काय कपडे काढून ठेवले ते पोरीने.
तेच करायला ती नुसतं कपडे काढून ठेवले ते पिऊचे. काहून झांबलं राहील ते पिऊचे कपडे?
तिला म्हणते, ती म्हणते तिला नवीन कपडे आणले आणि मला नाही आणले. आणि तिचे जुने पुराणे कपडे आहेत ते,
का गं ए, काहून झांबलं लागले तिचे कपडे?
जुने पुराणे कपडे आहेत तिचे.
परे पिऊ लांब घे, पिऊला लांब घे, पिऊला लांब घे. तेच चालली चार वेळा. काय पिऊ बा, हा बिड्या, हा बिट्टा.
कोणाचे हे? बेटा.
शांभवी, शांभवी,
तर आज कोमलला स्पेशल असं चिकन बनवलेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो मी. चला बरं, चल दाखव कसं केलं आहे कोमल तू.
चल चला
म्हणजे मला जसं आवडतं ना त्या पद्धतीनं कोमलनं केलेलं आहे. चला कोमल दाखव बरं.
चल, दोन मिनिटं.
ओके, हे दोन मिनटं थांबा म्हणते ती. तर हे चिकन बघा, आता इथं थोडा पसाराच आहे, काय करणार, पकड. हे बघा, एकदम टेस्टी असं चिकन तयार झालेलं आहे. तर ते आता आम्ही बसून खाणार आहोत सगळेजण मस्तपैकी. घर स्वच्छच आहे आज पण, त्यामुळे घराला नाव नका ठेवू. आणि इकडे आजीबाई आहे शेंगा काहून आजी शेंगा खोलायला ती घालेन बरं तोंडात पोरगी.
नाही नाही, शेंगा होत्या मग तोडून घ्या.
चल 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 अगं चल. मनात असलं तर कुठं बी येते, मनात नसलं तर कुठंच येत नाही. मग सोडणं पाय परी, माझा पाय पाय परी माझ्या पाय लागलेल, तू उभं राहायला लागली पायावर. तर चला मी आता काय करतो, पटकन आवरतो. काय काऊन रडती तू आता? मच्छर चावलं तर रडायली. चला नाही जेवण घेऊन करायचं का नाही? हा
भाजीच राहिली आमची अजून.
बारा वाजलेत ना, तिला पप्पाकडे यायचंय. चल ग बाई जा,
घ्या बाप्पा, दोन मिनिटं घ्या.
नुसतं माझ्याकडे यायचं म्हणती.
काय?
आता आई घे बरं हिला, उभं राहतो, उभं राहू हा
चल पिल्या, चल राजू.
हा बघा
अगं चल की, चल ना बाळा, माझं सोनं नाही का?
हा बाय बाय बाय.
ऐ घ्या.
चल ग कोमल, आपण दोघ जण जाऊ. चल चाललो आम्ही, जा. काय
बाय रे पप्पा, बाय रे.
ती निघली बघा. आता मस्त पावलं टाकती.
बसवावं लागत होतं, आता स्वतःहून बसती पालती पडती.
हा तेवढी शिकली ना ती.
लय चार महिने लय कठीण काळ, त्यामुळे चार महिने जादा मागत होते.
हा माग पाय. ती झोपली काय रे तू?
हा ती झोपली असेल.
तिला उठवायचं का मित्रांनो? कशाची झोपली ग? तेव्हा
बाई टुकू मुकू बघतो बा पिल्लू,
काय बडे बाप्पा,
अ पिल्लू, अ पिल्लू गोंडवाल. बाई आज आम्ही पालथा पाडायचा प्रयत्न केला पण आम्हाला येतच नव्हता, हातामुळे हात आडवा येत होता. तुम्हाला व्हिडिओ येईनच पाच सहा दिवसांनी पडनच ती पालथा.
चल झोप आता. बघा बघा आता कशी आवाज येतो.
झोका थांबू द्या ना, झोका थांबू द्या ना, मग येईल.
तिच्या मम्मीला काय वाटतं माहिती का, की ती झोपलेली आहे, पण ती ॲक्च्युअलमध्ये झोपलेली नाही आहे. ती जोर जोर आरडायला लागली. हा चला आम्ही आता काय करतो, जेवण वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके चला. पिऊ जी आहे ना ती खाली पडली आणि ती जोर जोर रडायला लागली, कारण की डोक्याला लागले. आणि म्हणजे ती रोहिणीकडे होती, पडली तर आजी बोल लागली, तर रोहिणी सपाटणी करू लागली, तर आजी म्हणे मी थोडी तुला बोलायला लागले म्हणे बाबा. म्हणजे यांचं थोडंफार म्हणजे तुमच्या घरात जसं असतं ना नॉर्मली, तसंच यांचं देखील थोडंफार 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 चालूच राहतं आहे. म्हणजे सॉफ्ट वॉर जे आहेत ते आमच्या घरात चालूच राहतात. एका दिवशी दाखवेल पण मी तुम्हाला सॉफ्ट वॉर आमच्या घरातले काय. तर चला आता मी निघतोय. म्हटलं चला एकदा व्हिडिओचं एंडिंग करूया, कारण की व्हिडिओचं एंड केला नाही तर डायरेक्टली व्हिडिओ कट केला तर परत प्रॉब्लेम यायची गोष्ट, त्यामुळे मी डायरेक्ट व्हिडिओ कट करत नसतो. ओके चला, हे मागं आमचे पाहुणे आलेले आहेत, लवकर निघायचं आहे आम्हाला आता. आई झालं जेवण?
हे पण भांडे किती पडले, जेवण होते का?
ते नंतर करा, पहिले जेवण करून घ्या. आधी पोटोबा नंतर विठोबा, असं काहीतरी मन आहे बरं का. हे जेवण करून घेतील आता, मग नंतर बाकीची काम आहे. थांबली का कधी? थांबली रडायची? लयच भोंगात आणला नाही नाही म्हणता.
उशीर बी लागलो
हा ना, ती कुठे गेली परी?
बरी कोण होता.
परी बाप्पा मोठीच रडायला लागली ना बाप्पा. काय झालं? थांबा, काय झालं परी?
मम्मी मला
मारलं का बोललं? खरं सांग आता, खरं सांग आता.
बोललो.
हा बोलले तर एवढं का कवापासून टोचायला लागलं तुला? मम्मी बोलली की तू रडायला लागली, एवढं कवापासून टोचायला लागलं? हा आपली मम्मी आहे ना, मग चल मम्मीला विचार मी जाऊ का म्हणे पप्पासोबत. जा मम्मीला विचार. बरं आईला विचार, आईला तर विचार, मम्मीला नाही विचारत म्हणते बाबा. जा आईला विचार, जाऊ का म्हणा पप्पासोबत, दादासोबत जाऊ का? जाय तुला घेऊन जातो मग मी. ए तसे नाही म्हणू, तसे नाही म्हणू. बापरे लय अवघड आहे रे बाबा माझ्या घरचं. तसं नाही म्हणू परी, आपली मम्मी आहे ना बाळा. चला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजचा विषय काय असा वेगळा नव्हता, पण जस्ट एक व्हिडिओ टाकायचा आहे म्हणून सध्या आज टाकलेला आहे. तुम्हालाही माहिती आहे ज्या दिवशी विषय नसतो त्या दिवशी मी असाच व्हिडिओ टाकून देत असतो, म्हणून या व्हिडिओला जास्त काही हे नाही आहे. चला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि परत एकदा सगळ्यांना बाय बाय.